नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ पण रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती, त्यांची वृंदा खाडेकर म्हणून आयडी आहे. तर त्यांचं म्हणणं होतं बँकेतलं ATM, chequebook, passbook, Aadhaar card, PAN card ठेवण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं पाऊच म्हणा किंवा पर्स दाखवा. तसं तर मी या अगोदर बऱ्याच वेळेस दाखवलेलं आहे. तर मी 8 पॉकेटवाला दाखवलेलं आहे, त्याचबरोबर एक अशा पद्धतीचं बँकेचे चेकबुक, पासबुक ठेवण्यासाठी पण पाऊच दाखवलेलं आहे. पण आज एक वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण 9 इंच आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. तर 10 बाय 9 इंचाचा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी जुन्या पुराण्या साडीची लेस घेतलेली आहे. आता ही जी लेस आहे ना ती आपल्याला तुम्ही एकाड एक रंगाचे लेस पण लावून घेऊ शकता किंवा एकाच रंगाच्या अशा पद्धतीने लावून घेतल्या तरी चालेल. तर मी एक्स्ट्राची आहे ती कट करते आणि या पद्धतीने आपल्याला जिकडनं 10 इंच लांबी आहे ना त्या साईडने या लेस स्टिच करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी इथे बरोबर 10-10 इंच लांबीचे जेवढे लागतील तेवढे लेस कट करून घेतले आणि या स्टिच कशा करायचे ते पण सांगते. अगोदर बघा, आपण ही जी एक लेस आहे ना ती सरळच ठेवून घेतलेली आहे आणि एका बाजूने स्टिच केली. दुसरी लेस स्टिच करताना बघा दोन्हींची राईट साईड समोरासमोर ठेवायची आणि या पद्धतीने स्टिच करून पुन्हा आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. सगळ्यात ज्या लेस आहेत ना ते आपल्याला अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे आणि लेस लावल्यामुळे खूप सुंदर लुक येतो आपल्या या पाऊचला. तुम्ही मल्टिपल प्रकारे याचा वापर करू शकता आणि इथे पण वेगवेगळ्या कलरच्या लेस घेतल्या तर अजूनच छान दिसेल किंवा डायरेक्ट एकच अखंड कपडा घेतला 10 बाय 9 इंचाचा तरी पण चालेल, जसं तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल त्यानुसार. त्यानंतर मैत्रिणींनो, मी पुन्हा इथे या साडीचीच लेस घेतलेली आहे. आता याची लांबी आपण घेत आहोत साधारणतः 5 ते 5.5 इंच घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. तर 5.5 इंचावरती मी इथे कट करून घेतला आणि 2 लेस मी इथे अशा पद्धतीने कट केले आहे. म्हणजे टोटल आपल्याला 4 लेस लागणार आहेत 5.5 इंच लांबीच्या, कारण की याची रुंदी छोटी आहे त्यामुळे आपल्याला हे रुंदीचा अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. म्हणजे याची रुंदी आहे ती थोडीशी जास्त होईल. तुमची जर लेस जाड असेल तर तुम्ही एकच घेतली तरी चालेल, पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही लेस.
आता याची रुंदी सांगते किती आहे ते. तर बघा 3 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे 5.5 इंच. आता बघा जिकडनं 3 इंच रुंदी आहे ना त्या साईडने थोडंसं आपल्याला तिरपी कटिंग आहे ती करून घ्यायची आहे, अगदी थोडीशी विदाऊट मेजरमेंटची. आणि त्यानंतर इथे मी एक टच बटन घेतलेलं आहे, मॅग्नेटवालं टच बटन आहे, 10 रुपयाला मिळतं. आणि थोडंसं वरती लावून घ्यायचं आहे ते, म्हणजे जास्त खाली नाही लावायचं कारण की स्टिचिंग करायला जागा ठेवायची आहे, इतपतच वरती लावून घ्यायचं आहे ते, जिकडनं आपण हा कट केलेला आहे रुंदीचा पार्ट तो. आणि एक प्लेट येते त्याच्यासोबत, ती पण लावून घ्यायची टच बटनवरती. तर अशा पद्धतीने टच बटन लावून घेतलं. आता दोन्ही कापडाची राईट साईड समोरासमोर ठेवायची आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि या पद्धतीने बघा तिन्ही साईडने आपण स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक बाजू आपण ओपनच ठेवलेली आहे. आता जिकडनं ओपन पार्ट ठेवलेला आहे तिथून हा कपडा पलटी मारून घ्यायचा आणि बघा व्यवस्थित त्याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे कोणत्याही टोकदार वस्तूने. आणि यावरती पुन्हा आपल्याला दापटीप पण देऊन घ्यायची आहे. आणि यासाठीच बघा मी टच बटन आहे ते थोडंसं मागं आहे ते लावून घेतलं होतं, कारण की आपल्याला स्टिचिंग करताना अडचण येऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने दापटीप देऊन झाल्याच्यानंतर आता आपल्याला हे लावायचं कसं ते सांगते. जिकडनं 10 इंच लांबी आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि ह्या पार्टचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा, सेंटरला सेंटर मॅच करायचा आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि टच बटनवाला पार्ट बघा वरच्या साईडनेच आहे. आता दुसरं टच बटन कसं लावायचं, आता हे जे टच बटन लावलेलं आहे ना तर दुसऱ्या टच बटनचं आपल्याला माप काढून घ्यायचं आहे. तर तो बघा अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे जे टच बटन आहे ना ते आपण अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचं आणि जिथे याचं सेंटर येईल तिथंच आपल्याला हा दुसरं टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे खडूने मार्किंग करून घेतली आणि बरोबर जिथे मार्किंग येत आहे ना ती छापून घेतली अशा पद्धतीने. आणि पुन्हा अशा पद्धतीने टच बटन आपल्याला लावून घ्यायचे. परत एकदा चेक करून बघायचं म्हणजे थोडंफार मागे पुढे होऊ नये यासाठी. आता इथे थोडासा जाड भाग झालेला आहे त्यामुळे कैचीनेच कट द्यावा लागणार आहे, कारण की लेस आणि प्लस अस्तर त्यामुळे खूप जाड झालेलं आहे, त्याच्यामुळे ते टच बटनचे जे टोक आहेत ना ते बाहेर निघायला जरासा वेळ घेत आहे ते, कारण की जाड कपडा झालेला आहे त्यामुळे. तर थोडं थोडं कैचीने कट करत करत हे जे टच बटन आहे ना ते आपल्याला लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. अगोदर म्हणजे चेक पण करून बघायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यावरती जी प्लेट येते ना छोटी ती पण ठेवून घ्यायची आणि दाबून द्यायचं आहे हे दोन्ही साईडने अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने हे टच बटन आहे ते आपलं लावून झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच मापाचा एक शॉपिंग बॅगचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे 10 बाय 9 इंचाचा. तर मी इथे एक कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि बरोबर त्याच मापावरती ठेवून घेतलेली आहे. तर 2 पीस मिळालेले आहेत आपल्याला इथे कापडी शॉपिंग बॅगचे आणि 2च पीस आपल्याला लागणार आहे. तर त्यानंतर मी इथे अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे ह्या कापडी शॉपिंग बॅगला लावण्यासाठी. तर 2 पार्ट आहेत तिथे आणि दोन्ही पार्ट आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे.
आता एक पार्ट मी स्टिच करून घेतला शॉपिंग बॅगला, सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण आपण स्टिच करूया. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ना, म्हणजे शॉपिंग बॅगपेक्षा कापडी, ते आपण कट करू. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे दुसऱ्या पार्टला पण मी अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. आता यानंतर जिकडनं आपली याची 10 इंच लांबी आहे बघा, तर त्या साईडने आपल्याला इथे अशा पद्धतीने म्हणजे लांबीनुसार हा फोल्ड करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. म्हणजे आता हिची घडी किती राहिलेली आहे ते सांगते मी तुम्हाला. तर बघा साधारणतः 4.5 इंचाची ही घडी आहे, म्हणजे 9 इंच रुंदीच्या साईडने फोल्ड केलेला आहे आपण. हा सेंटरला मार्क करून घेऊ आणि जिथे मार्किंग केली आहे ना त्याच्या दोन्ही कडेकडेने थोडंसं अंतर सोडून आपल्याला 2 टिपा देऊन घ्यायच्या आहेत मार्किंगच्या कडेकडेला. आणि जिथे मार्किंग केली ना तिथून आपण कट करून घेऊ. आणि त्यानंतर इथे आपल्याला बरोबर 10 इंचाची झीप घ्यायची आहे. झीपमध्ये मी अजून रनर नाही वावलं, त्याच्यामुळे थोडीशी झीप वाढव घेतलेली आहे. झीपवाली साईड आपण खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे कापडाच्या बाजूने. यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण हा जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. आता इथे झीप मी 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला 5 नंबरचाच लागणार आहे. तर बरोबर वाढव झीप मी याच्यासाठीच घेतली होती की आपल्याला याच्यामध्ये रनर वाहताना एक भाग छोटा एक भाग मोठा करावा लागतो आणि मगच रनर वाहता येतो. एक्स्ट्राची झीप कट केली आणि याच पद्धतीने आपण जो दुसरा कपडा आहे ना त्याची पण झीप स्टिच करू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. दोन्हीची डायरेक्शन बघा एकाच डायरेक्शननी क्लोज होते आणि ओपन होते, अशाच पद्धतीने ठेवून घ्यायची आहे बघा. आणि या पद्धतीने आपल्याला हा पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने थोडंसं खालीवर तुम्हाला दिसेल, कारण की आपण हा झीपचा पार्ट आहे तो खाली अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे, त्यामुळे इकडनं खालीवर दिसणारच आहे. हा पण पार्ट आपल्याला बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडनं पण खालच्या साईडने थोडंसं खालीवर पार्ट दिसणारच आहे. आता यानंतर आपल्याला हा ठेवायचा कसा, तर बघा जसं आपण हे टच बटन ठेवलेलं आहे सेम आतल्या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बॉटमच्या साईडने हा पार्ट पण या पद्धतीने आणि दोन्हीमध्ये आपला हा जो खालचा पार्ट आहे ना तो बघून घ्यायचा आणि ते थोडंसं अंतर उरेल या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हे असं समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट जो मेन फॅब्रिक आहे ना त्याचा या पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घ्यायचं, म्हणजे सारखे अंतर सुटलं पाहिजे ना त्यासाठी. आणि बघा या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही कडेकडेचे जे पार्ट आहे ना ते ठेवून घ्यायचे आहेत. तर याला अगोदर आपण टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल या पद्धतीने. आणि तुम्ही हे स्टिच करण्याच्या अगोदर आहे ना पासबुक वगैरे ठेवून बघा, मी ते बघितलं नाही त्याच्यामुळे मला वाटतंय ते नंतर थोडंसं कमी पडलं रुंदीला. तर अगोदर चेक करून बघितलं तर आपण हे आणखी थोडं वरती घेतलं असतं. तुम्ही या स्टेजला चेक करून बघा यात तुमचं चेकबुक पासबुक बसतंय की नाही ते. पण मी खूप घाई गडबडीमध्ये शिवलं होतं कारण की संध्याकाळी लेट झालं होतं त्यामुळे. आता बघा जशी टाचणी लावली ना अगोदर आपल्याला या दोन्ही कडेकडेने आहे ना हे जे पार्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे आहेत.
तर दोन्ही कडा अगोदर स्टिच करून घेतल्याच्या नंतर आता बघा बॉटमच्या साईडने आपला जो खालीवर पार्ट दिसत आहे ना तो आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना ते आपण कट करून घेऊया. यानंतर आता आपल्याला इथे चारही साईडने पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी मी इथे वेगळ्या कलरचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे पायपिंगमुळे छान उठून दिसेल आपलं हे पाऊच. तर अंदाजेच मी इथे स्ट्रीप कट करून घेतलेली आहे, सरळच पट्टी. साधारणतः 2 इंच रुंदीची स्ट्रीप मी इथे कट करून घेतलेली आहे. ती बरोबर आपल्याला अशा पद्धतीने चारही साईडचं माप ठेवून घ्यायचं आणि त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पायपिंग कशी करायची ते पण दाखवते. तर बघा वरच्या साईडने या पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे आणि आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. आता समोरासमोरील बाजूची पायपिंग अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे, नंतर समोरासमोरील बाजूची करून घ्यायची. तर दोन्ही साईडची समोरासमोरील बाजूची पायपिंग करून झाल्याच्या नंतर तिसऱ्या बाजूची पायपिंग करताना काय चेंजेस करायचे ते पण सांगते. तर बघा थोडीशी स्ट्रीप आहे ती आपल्याला वाढव घ्यायची, म्हणजे दोन्ही कडेकडेला अशी आतमध्ये ती फोल्ड व्हावी ना यासाठी, म्हणजे कुठलाही थ्रेड निघणारा पार्ट आपला बाहेरून दिसणार नाही. बघा आतमध्ये टर्न केल्याच्या नंतर तुम्हाला कळालंच असेल. आता ही पण आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आणि चौथी पण सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते मी. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने चारही साईडने आपली ही जी पायपिंग आहे ती करून झालेली आहे. आता यानंतर बघा इथे आपल्याला एक पॉकेट मिळालेलं आहे, हे झिपर दुसरं, त्यानंतर हे 3 आणि हे झिपर चौथं, म्हणजे 4 पॉकेट आपले इथे तयार झालेले आहे. आता तुम्ही याच्यामध्ये ना बँकेचं चेकबुक ठेवू शकता, पासबुक ठेवू शकता, ATM ठेवू शकता. मी तुम्हाला याच्यामध्ये बघा चेकबुक पण ठेवून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये पासबुक पण ठेवू शकता, तुमचं ATMs वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. बघा या पद्धतीने. तर मला वाटतं याची हाईट थोडीशी छोटी झाली. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इकडनं पण तुम्ही एखादं चेकबुक वगैरे ठेवू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर इकडनं तुम्ही चेकबुक ठेवू शकता किंवा मग ATMs वगैरे पण ठेवू शकता. तुमचं आता थोडीशी रुंदी मला कमी वाटती, तर बघा तुम्ही अशा पद्धतीने तुमचं ATM वगैरे ठेवण्यासाठी पण याचा वापर आहे तो करू शकता. आता इथे जर चेकबुक ठेवायचं असेल, पासबुक ठेवायचं असेल तर तुम्हाला याची थोडीशी जी हाईट आपण खाली ठेवली होती ना ती थोडीशी वाढव घ्यायची, कारण की हे बसायला थोडंसं वरती राहतंय बघा पासबुक बसायला. तर आपण हे जे खाली कट केला होता पार्ट तो थोडासा वरती ठेवला असता तर आपलं पासबुक पण इझिली बसलं असते. तरी तुम्ही अशा पद्धतीने इथे ठेवू शकता पासबुक वगैरे. जरी वरच्या झिपर पॉकेटमध्ये नाही ठेवता आलं तरी इकडनं तर आपण पासबुक ठेवलेलंच आहे, शिवण्यामध्ये थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. आणि त्यानंतर बघा हा पार्ट जो आहे हा टच बटन हा आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. सिम्पली बघा, खूप सुंदर असं आपलं हे बँकेचं सामान ठेवण्यासाठीचं पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा अशा पद्धतीने आपले हे पाऊच रेडी झाले.